चामटोली येथील पोद्दार कॉम्प्लेक्समध्ये राहणाऱ्या चार अल्पवयीन मुलांचा उल्हास नदीत बुडून दुर्दैवी अंत झाल्याची धक्कादायक घटना दुपारच्या सुमारास घडली आहे. आर्यन मेदर वयवर्ष 15, आर्यन सिंग वयवर्ष 16, सिद्धार्थ सिंग वयवर्ष 16, ओमसिंग तोमर वयवर्ष 15 अशी मृत मुलांची नावे असून धुळवड साजरा करण्यासाठी गेलेले हे चार अल्पवयीन मुले उल्हास नदीत पोहण्याचा आनंद घ्यायला गेली असता पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने ते बुडाले असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी ही माहिती दिल्यावर अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी या चारही मुलांचे मृतदेह पाण्याबाहेर काढले. सध्या या मुलांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी बदलापूर पूर्व ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती अग्निशमन दलाकडून देण्यात आली आहे.
बघा, धुलीवंदनाचा आज सण होता. हिंदू आपला सण धुलीवंदनाचा. सर्व सकाळपासून मुलं अतिउत्साहाने सर्वजण धुलीवंदन साजरा करत होते. सर्वांना रंग खेळल्यानंतर सर्वजण कुठेतरी आंघोळीला एक साधन शोधत असतात. अशा माध्यमातून हे मुलं उल्हास नदीच्या किनारीला आंघोळीला गेली आणि ही शहरात राहत असून यांना इथल्या स्थानिक नदीच्या पात्राच्या खोलीचा अंदाज नसल्या कारणास्तव याच्यातल्या एका मुलाचा पाय घसरल्याने तो नदीमध्ये त्याचा ज्यावेळेस तिघा जणांनी बघितला का एक मुलगा आपल्यातला बुडत आहे, त्यावेळेस त्या तिघांनी त्याचा वाचवण्याचा प्रयत्न केला आणि ते त्याला वाचवायला गेले आणि त्यांचीसुद्धा दुर्घटनास्थ तिथे मृत्यू झाले, ते सुद्धा बुडालेले आहेत. हे सर्व पोद्दार संकुलातील रहिवासी आहेत. माझी तर परमेश्वराला विनंती असेल का अशी दुर्घटना कुठे घडू नये, कारण खूप लहान मुलं होती, 16 वर्षाची मुलं होती, 10वीचे एक्झाम चालू होते. काही जणांचे पालक इथे नाही आहेत, कोण आजीकडे मामाकडे राहतो, कोणाचे वडील इथं नाही आहेत, बाहेर गावी आहेत. आणि खरोखर इथं जी लोकं आहेत त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा संकट कोसळलेला आहे या पूर्ण पोद्दार संकुलावरती आणि या आमच्या चामटोली दहिवली परिसरावरती, इकडच्या सर्व या परिसरावरती एक दुःखाचा डोंगरच कोसळलेला एक प्रकारे.